इंस्टाग्राम आयडीवरून स्त्री जातीचे अश्लील छायाचित्र समाज माध्यमांवर प्रसारित करणाऱ्या मोबाईल क्रमांक वापरकर्त्यावर सायबर पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातील साकोली येथे दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी रात्री बारा वाजून बत्तीस मिनिटांच्या दरम्यान इंस्टाग्राम आयडीवरून मोबाईल क्रमांक वापरकर्त्याने त्याच्या इंस्टाग्राम आयडीवरून कामुक भावना वाढविणारे स्त्री जातीचे अश्लील छायाचित्र समाज माध्यमांवर प्रसारित केल्याने सरतर्फे फिर्यादी पोलीस हवालदार जिनेंद्र आंबेडारे, सायबर पोलीस स्टेशन भंडारा यांच्या लेखी तक्रारीवरून सायबर पोलीस स्टेशन भंडारा येथे दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला दुपारी एक वाजता दरम्यान कलम सदुसष्ट ब माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजार अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पाटील, सायबर पोलीस स्टेशन भंडारा हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोज शनिवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.